दैवतांकडून इष्ट वर मागून घ्या कलियुगातील पुढील काळात अस्त्रविद्या मंत्रविद्या यांचा प्रभाव पडणार नाही अशा वेळी तरुण जाण्यासाठी लोकांना काही साधन मिळाले नाही तर ते दुःखी होतील यातून मार्ग असावा म्हणून तुम्ही कवित्व सिद्ध करून ठेवा ही शबरी विद्या कानिफांना शिकवा स्थानभ्रष्टतेमुळे ते काहीसे दांभिक वृत्तीचे झालेले असले तरी लोकांना उपयोगी पडण्यासाठी त्यांचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेता येईल हे हजारो शिष्य मिळवतील आणि जगात आपली कीर्ती प्रस्थापित करतील पुढील भविष्य जाऊन कार्य सक करण्यास सक्षम असे शतकोटी मंत्र तयार करायचे आहेत मचिंद्रनाथांनी यापूर्वी तेहतीस कोटी पंच्याण्णव लक्ष मंत्र तयार केले आहेत आता गोरक्षांनी बारा कोटी नऊ लक्ष चरपटीनी नऊ कोटी सात लक्ष भरतरींनी सात कोटी चार लक्ष रेवाना दोन कोटी तीन लक्ष वटसिद्धांनी एक कोटी एक लक्ष मिनीनाथांनी एक कोटी पाच लक्ष तुम्ही चौतीस कोटी बारा लक्ष व कानिफांनी सहा कोटी आठ लक्ष इतकी मंत्र निर्मिती करायची आहे प्रत्येक कलियुगात अवतार घेऊन तुम्ही हे कार्य करत आलेलेच आहात तेव्हा आळस झटकून कार्यास लागा पुढे त्यांच्या प्रचार प्रसाराचे कार्यही आहेच त्यांचे म्हणणे त्यांनी लगेच मान्य केले त्यामुळे संतुष्ट झालेले हरिहर यांना अनेक आशीर्वाद देऊन आपल्या सहसांनी गेले त्यानंतर आदिनाथांनी सोपवलेले कार्य पूर्ण करण्यासाठी जालंधर व कानिल यांनी बारा वर्ष बद्रिकाश्रम क्षेत्राचे वास्तव्य केले आणि अथक परिश्रम करून दोघांचे मिळून चाळीस कोटी वीस लक्ष मंत्र तयार केले मग मार्तंड पर्वतावरील सूर्यकुंडातील त्या, त्या मंत्रांना व करून घेतले कार्यसिद्धी करून ते उभयंता बद्रिकाश्रमास परतले तेथे एका सुमुहूर्तावर जालंधरांनी आदिनाथाच्या साक्षीने कानिफांना तपश्चर्य बसवले आणि तीर्थयात्रेस निघाले मैनावतीला उपदेश जालंधरनात अनेक देशात गेले तेथील अनेक तीर्थे पाहिली कोणत्याही क्षेत्रात प्रवेश करताना त्यांना एक परिपाठ असे ते रानातून कापलेल्या गवताचा भारा डोक्यावरून घेऊन गावात प्रवेश करत असत जालंधर हे अग्नीचे पुत्र म्हणजे जेका अर्थाने वायूचे नातूच असल्याने आपल्या नातवाला गवताच्या भाऱ्याचे ओझे होऊ नये म्हणून पि पितामह वायू तो भार वरचेवर आपल्याकडे घेत असे त्यामुळे चालताना तो भार नाथजींच्या डोक्यावर अधांतरित रंगताना दिसे गावातून जाताना आलेले गवत ते गाई गुरांना खाऊ घालत असत याप्रमाणे भ्रमंती करत जालंधर गौड बंगाल देशातील हेलापट्टनास गेले तेथील वास्तव्यात ते नित्य नेमाने रानातून गवत कापून आणायचे आणि गुराढोरांना खाऊ घालायचे त्यासमयी त्यांच्या मस्तकावर तो भारा पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटायचे आणि हे कोणीतरी सिद्ध पुरुष आहेत हे ओळखून त्यांना रस्त्यानेच वंदन करायचे तो जनसंपर्क टाळण्यासाठी ते त्यांना ते घालवून द्यायचे आणि गल्ली बोळात वृक्ष मागून कुठेतरी दुर्लक्षित गलिच जागी राहायचे अशा प्रकारे आपली विद्या व योग सामर्थ्य यांचा कोणालाही प्रत्यय येणार नाही याची ते नेहमी काळजी घ्यायचे त्यावेळी हेलापट्टणावर त्रिलोचन राजा पुत्र गोपीचंद राज्य करत होता तो सौंदर्य धर्म औदार्य न्याय विजय प्रताप आणि सद्गुण या सर्वच अत्यंत प्रसिद्ध होता त्याला बायका होत्या त्यांची आई ही मोठी साधवी स्त्री होती गोपीचंदाचे हरपले असल्याने तो तिला खूप मान देत असे आणि तिला काही कमी पडणार नाही याची काळजी घेत असे एके दिवशी मैनावती आपल्या प्रसादाच्या माडीतून नगर शोभा पाहत असताना तिचे लक्ष हमरस्त्यावरून जाणाऱ्या जालंधराकडे गेले त्यांनी अग्नीसारखी ज्वलंत क्रांती मुखावरील तप्प तेज व डोक्यावरील अधांतरी जाणारा भारा पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले ते कोणीतरी स्वर्गीय महात्मा असून त्यांना शरण गेल्याच आपल्या जन्माचे सार्थक होईल असे तिला वाटू लागले म्हणून तिने आपल्या विश्वासातल्या एका हुशार दाशीला त्याच्या मागावर धाडले आणि ते जती कोण कुठले कोठे राहतात काय करतात ही सर्व माहिती काढून आणण्यास सांगितले तिच्या आज्ञेवरून ती दाशी गुप्तपणे प्रसादा बाहेर पडली आणि नाथ जिनचा पाठलाग करू लागले ते मात्र आपल्याच चा तंत्रित चालत गुराढोरांना गवत हालू घालत गल्लेबोळातून भिक्षा मागत सहजगत्या हिंडत होते तिने सांजेच्या वेळेला आळवाटेला उकिरड्या जवळची निवांत जागा पाहून ते तिथेच राहिले दासीने तेथील खानाखुणा नीट लक्षात ठेवले आणि प्रसादात देऊन तिला त्या जतीचा सर्व वृत्तांत सांगितला हे ऐकून महिनावती म्हणाली तो फार चांगले काम केलेस आता थोडी वसंत घे रात्री सर्वत्र सामसूम झाले की आपण दोघी गुपचूप त्यांच्या दर्शनाला जाऊ मग ते न... बोलणे तिथेच थांबले मध्यरात्रीच्या सुमारास काही फळे व मिष्टांनी घेऊन त्या दोघी बाहेर पडल्या बाहेर निघताना त्याने स्वतः भोवती कांबळी ओढून घेतली होती आणि ही गोष्ट गुप्त राहावी म्हणून त्या दाशीने रात्रपाळी करणाऱ्या पहारेकऱ्यांच्या आधीच वश करून ठेवले होते राजप्रसादातून बाहेर पडून त्या दोघी जालंधर होते तेथे गेल्या आणि त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला मैनावती महाराज गेल्या अनेक दिवसापासून माझ्या मनात भवसागरातून नेणाऱ्या एखाद्या सत्पुरुषाचे उपदेश व्हावा अशी तीव्र इच्छा उत्पन्न झाली आहे तरी आपण उदारंत करणारी कृपा करून मला उपदेश द्या आणि या संसारातील विधी तापांचा भयंकर अग्नि विझून टाका त्यावेळी त्याचा भक्तिभाव पाहून नाचजींना प्रेम माझे भरते आले होते पण तरीही तिला सहजासहजी दात लागू द्यायची नाही आधी तिचा निग्रह पाहायचा असे ठरून ते वेड्यासारखा वागू लागले आणि दात ओढ खाऊन भयंकर शिवादेत तिला दगड मारू लागले तो माराथीने सहन केला व त्याने अरवाच्या बोलणेही सहन केले पण आपले धैर्य जराही ढळू दिले नाही ते पाहून आधीच दयाळू असलेल्या नाथांचे मन कळवळले त्यांनी रुद्रावेश टाकला आणि विचारले बाई तू कोण कोठे राहतेस कोणाचाही उपद्रव नको म्हणून मी या जागी वृत्ती वृत्तीने राहत असताना मला कशासाठी त्रास देत आहेस ती म्हणाली महाराज मी त्रिलोचनाची पत्नी व या देशाच्या आई आई आहे माझे नाव मैनावती पतीच्या मृत्यूनंतर या जन्म मरण रूपी जगराहाटीतून कसे सुटता येईल या एकाच चिंतेने मला ग्रासले आहे तरी यातून सुटकेचा मार्ग दाखवा मी तुम्हाला शरण आले आहे माझ्यावर कृपा करा ते म्हणाले बाई तू आलीस तशीच परत जा, जा ही तुने तु ये थे है तु का कारण ज्या हेतूने तू येथे आली आहेस तो पुरवण्याच्या दृष्टीने मी तुला काहीच मदत करू शकत नाही तसेच तुझ्यासारख्या घरंदासरीने मला अपरात्री येथे हे ये कदापि येऊ नाही आणि ते शोभूनही दिसत नाही ही गोष्ट लोकांना कळाली तर तुझी मोठी दुर्कीर्ती होईल आणि तुझ्या मुलाला कळाली तर मोठाच अनार्थ होईल म्हणून तू येथून जा व पुन्हा येण्याचे धाडस करू नको त्यावेळी पहाट होत आलेले पाहून तिने नमस्कार केल्या व नाखुशीनेच प्रसादात परतली महिनावतीचा तो दिवस बेचैनीत गेला तिच्या चित्ताला स्वस्थता लाभलीच नाही मग त्याही रात्री सर्वत्र निरव शांतता झाल्यावर दासीला बरोबर घेऊन ती पुन्हा जालंधराकडे गेली त्यांच्या दर्शनाने तिला फार प्रसन्न वाटले आणि अंतकरणातील सर्व खळबळ नाहीशी होऊन विलक्षण शांती अनुभवास आली तिने त्यांना वंदन केले आणि आणलेले पदार्थ अर्पण करून त्यांच्यासमोर उभे राहिले त्यांनीही तिच्याकडे पाहिले पण ते काहीच बोलले नाहीत थोड्या वेळाने तिथे नुसते उभे राहण्यापेक्षा आपण काही सेवा करावी अशा विचार करून ती त्यांचे पाय चेपत बसली पहाटेच्या सुमारास ती आपल्या प्रसादात परतली त्यानंतर ती रोज रात्री त्यांच्या पाशी जाऊन त्यांची सेवा करू लागली पद्धावस्थे चार जवळ आलेली ती राजमाता मोक्षाची तीव्र तळमळ असलेली लोकोत्तर धैर्याची स्त्री होती अशा प्रकारे तिने सहा महिन्यांपर्यंत त्यांची भक्तिभावाने सेवा केली महिनावतीच्या नृसिंह सेवा भक्तीने नाथजींचे अंतःक्रम प्रसन्न झाले होते पण त्यांनी तसे कधी भासवले नाही एकदा त्यांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले त्या रात्री ती नित्य नेमाप्रमाणे सेवा करण्यात आली असता त्यांनी भूमीवर डोके ठेवून गाढ झोपले पाहून तिने त्यांचे डोके आपल्या मांडीवर घेतले तेव्हा त्यांनी एक मायावी भुंगा निर्माण केला तो तिच्या मांडी खाली शिरला आणि तो पोखरण्यास सुरुवात केली ते ती दुप्पतीला सहन होईना रक्त वाहत तरी ही ती भयंकर मोठ्या धैर्याने सहन केली त्यांची झोप मोड होऊ नये म्हणून तिने आपली मांडी जराही हलून दिली नाही भुंग्याने तिची मांडी फोडून चित्र पाडले आणि नाथजींच्या मानेस दसला त्या दंशाने त्यांना जाग आली त्याचे तिच्याकडे लक्ष गेले त्यासमे तिची अवस्था पाहून त्यांचे मन द्रवले त्यांनी तेव्हा अनावर होऊन तिने त्यांच्या मिठी मारली मैनावतीची श्रद्धा भक्ती प्रेम निष्ठा धैर्य आणि शरणारा पाहून प्रसन्न झालेल्या त्या मोक्षदानी नाथजींनी तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले तिला अद्वैत ब्रह्मस्थिती व संजीवनी प्राप्त करून देणारी दीक्षा दिली त्यांच्या पवित्र वाणीतून प्रकटली ती दिव्य मंत्राक्षरे पडतात अद्वैताचा तिची समाधी लागली कृपेने ती भानावर आली तिने त्यांना वंदन केले श्रीरामाने विभीषणाला चिरंजीव केले त्याचप्रमाणे आपल्याला ब्रह्मपरायण करून नाथांनी आपला उद्धार केला याचा तिला खूप आनंद झाला होता पण तो फाळकाळ टिकला नाही आपल्याप्रमाणे आपल्या पुत्रालाही चिरंजीव करत प्राप्त व्हावे असा मोह तिच्या मनात उत्पन्न झाला अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय